नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहतोय लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे चटपटीत पाणीपुरीचा रगडा आणि पाणीपुरीच्या पाण्याचे प्रकार. चला तर मग आपण पाहूया साहित्य काय काय लागतंय ते. पाणीपुरीच्या रगड्यासाठी लागणारे पांढरे वाटाणे, यामध्ये आपण थोडीशी मुठभर चणा डाळ भिजत टाकली. आता हे आपण उकडून घेणार आहोत थोडं मीठ टाकून. हे उकडलेले बटाटे आहेत. हे हिरव्या पाण्यासाठी कोथिंबीर, मिरची, हे आपण पुदिन्याचा रस काढून गाळून घेतलेला आहे पाणी. ही धनाजिरा पावडर, हिंग आणि हे आहे मिरी पूड, सुंठेची पूड, हिंग, लाल तिखट, गूळ, चिंच, हे काळं मीठ, पांढरं मीठ आणि थोडी लवंगाची पूड. आता आपण हे पांढरे वाटाणे आहेत हे मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकून उकडून घेणार आहोत. हे पांढरे वाटाणे उकडून घेतलेले आहेत मी. यामध्ये आपण पांढरं मीठ, त्याचप्रमाणे काळं मीठ आणि थोडंसं हिंग, लाल तिखट पण टाकलेले आहे. आता हे वाटाणे आपण एका चमच्याने एकदम गार करून घेणार आणि हा उकडलेला बटाटा आहे हा पण त्याच्यामध्ये स्मॅश करणार. यामध्येच आपण थोडंसं लाल तिखट घालणार आहोत. मी पुन्हा एकदा सांगते, आपण थोडं लाल तिखट, काळं मीठ, पांढरं मीठ, थोडं हिंग हे सगळं ह्या रगड्यामध्ये टाकून आपण मिक्स करून घेतोय. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत हा बटाटा स्मॅश केलेला. आणि बटाटा टाकल्यानंतर आपण तो बटाटा वाटाण्यांमध्ये वाटाण्यांच्या बरोबरीने पुन्हा एकदा स्मॅश करून घेणार आहोत रगडा. एक बटाटा आपण शिल्लक ठेवलाय. आता आपण काय करणार आहोत, वाटाणे आहेत, या वाटाण्यांचा रगडा पण आपण स्मॅश करून घेतोय जरा. या वाटाण्यामध्ये आपण पुन्हा एकदा सांगते मी, थोडी चणा डाळ टाकलेली वाटाण्याच्या बरोबरच भिजत, त्यामुळे रगडा घट्ट छान जाडसर होतं. काळं मीठ, हिंग, पांढरं मीठ आणि लाल तिखट टाकले. थोडंसं पातळ सरसरीत ठेवायचं. त्यानंतर आपण टाकतोय हा उकडलेला बटाटा ह्यात मिक्स करून. हे बघा, हे पण आपण आता मिक्स करून घेणार आहोत. आपला रगडा आता तयार आहे.
आता आपण करतोय आंबट चटणी. आणि चटणीसाठी लागणारं साहित्य आहे ही चिंच, हे काळं मीठ, हा गूळ, हे पांढरं मीठ, धन्या जिऱ्याची पावडर, थोडी मिरे पावडर आणि थोडीशी ही सुंठ पावडर आणि हिंग. आता मी तुम्हाला दाखवते, ही चिंच धुवून घेणार आणि आपण शिजवून घेणार. मी आता हा रगडा काढून दुसऱ्या भांड्यात ठेवलेला आहे. त्यामध्ये टाकते मी आता चिंच. चिंच टाकल्यानंतर त्यात टाकते थोडस हिंग, ही धने जिऱ्यांची पावडर, थोडी मिरेची पावडर, थोडी सुंठ पावडर. चिंचेची चटणी असल्यामुळे खोकला होऊ नये म्हणून सुंठ पावडर, थोडी लवंगीची पावडर आणि सगळ्यात शेवटी टाकतोय आपण हे काळं मीठ आणि पांढरं मीठ दोन्ही मिक्स करून प्रमाणात. थोडीशी आपण ह्यात आणखी ऍड करतोय मिरची पावडर, कलरसाठी, थोडं तिखटपणा येण्यासाठी. त्यानंतर आपण टाकतोय ह्यामध्ये गूळ. आता हे सगळं जे मिश्रण आहे आपलं, हे आपण काय करणार आहोत, कुकरला लावून दोन शिट्ट्या घेणार आहोत. हे बघा, लाल तिखट पुन्हा एकदा दाखवते मी. लाल तिखट, धने जिऱ्याची पूड, हिंग, लवंगेची पूड, हे आहे मिरे पूड, सुंठेची पूड, मीठ, गूळ आणि काळं मीठ. आपण चिंचेची चटणी कुकरला लावलेली आहे, दोन शिट्ट्या घेणार आहोत आपण. आता हिरव्या चटणीसाठी आपण बघूया. हे कोथिंबीर, ह्या चार हिरव्या मिरच्या आणि हे पुदिन्याचं मी पाणी करून घेतलेले आहे, मिक्सरला वाटून पाणी गाळून घेतलेले आहे. चला तर आपण हिरवी चटणी बघूयात. हिरव्या चटणीसाठी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे मी. त्यामध्ये ह्या चार मिरच्या टाकल्या. हिरव्या चटणीला आलं घेतलं तरी चालतं, पण आपल्याकडे सुंठीची पूड आहे म्हणून मी सुंठी. हे बघा, आपलं पाणी आता पातळ आहे, आणखी करायचं थोडस. आता तुम्हाला दाखवते मी, आपण हा एक बटाटा ठेवलेला आहे. हा बटाटा आपण स्मॅश करून ह्याच्यामध्येच टाकणार आहोत. थोडीशी आपल्या चटणीला चिकनेच, एकदम जास्त पण थिक नकोय, आपण भरपूर पाणी टाकणार आहोत अजून याच्यात. हिरवी चटणी ही पातळच असते साधारण, पण आता आपण टाकतो याच्यामध्ये एक बटाटा. बटाटा टाकल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊ.
हे बघा, आपण जे मिक्सरला लावून घेतले आपलं पातळ चटपटीत असं पाणी आता आपण तयार करतो. आपलं हिरवं पाणी तयार आहे. आता सगळ्यात शेवटी आपण घालतोय एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला, नाहीतर चाट मसाला आहे. मी या चटणीमध्ये पाणी टाकून एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला टाकलेला आहे. हे बघा, माझं हिरवं मस्त रंग आलेला आहे पाणीला. ही हिरवी चटणी तयार आहे, हिरवं पाणी पाणीपुरीचं. चिंचेच्या आंबट पाण्यासाठी मी सांगितलेलं कुकरमध्ये आपण चिंच, गूळ, मिरपूड, सुंठपूड, थोडं लाल तिखट, मीठ, धनाजिरे पावडर, हिंग हे सगळं एकत्र करून मी दोन शिट्ट्या घेऊन ते चाळणीतून गाळून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि लागेल तसं मी पाणी वाढवलेले आहे. आता सगळ्यात शेवटी मी ह्याच्यामध्ये टाकते चाट मसाला आणि आता हे आंबट गोड पाणी पण माझं तयार आहे. अगदी झटपट साध्या सुध्या घरगुती साहित्यामध्ये केलेलं आहे मी हे. चाट मसाला नाही वापरला तरी चालेल, कारण धनेजिऱ्याची पूड, सुंठ, मिरी आणि लवंग याची पूड आपण वापरलेली आहे. काळं मीठ हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, काळं मीठ पण मी वापरलेलं आहे. ही माझी हिरवी चटणी तयार झालेली आहे आणि ही माझी चिंचेची आंबट चटणी रगडा देखील खायला तयार झालेला आहे. चला तर मग आपण आता खायला घेऊयात. हा माझा साधा घरगुती पद्धतीने केलेला रगडा, आंबट चटणी आणि हिरवी चटणी पाणीपुरीची दोन्ही तिन्ही तयार आहेत. आता ही पाणीपुरी खायला रेडी आहे.